प्रत्येक देवतेला न्याद आहे.
हम्म.
प्रयाग क्षेत्री जेव्हा देवसभा भरली गेली आणि त्या देवसभेत ज्यावेळी दक्ष प्रजापती आला त्यावेळी मान सन्मानावरून आम्हा दोघात वितंडवाद झाला.
हा. हम्म.
पण माझा प्रश्न एवढाच होता, आमच्या घरगुती भांडणाचा विषय या सुधर्म सभेत का?
कोणता प्रश्न? याला सुद्धा कारण आहे. विश्वस्थैर्यासाठी मला महायज्ञ करायचा आहे आणि या यज्ञाचं यजमानपद कुणाला द्यावं याचा विचार विनिमय या सुधर्म सभेत सुरू होता. एका एका देवतेचं नाव पुढे आलं, पण ज्यावेळी तुमचं नाव नारद मुनींच्या मुखातून बाहेर पडलं, तुमच्या बाबतीत घडलेला प्रसंग आमच्या नेत्रासमोर उभा राहिला आणि तोच प्रसंग आम्ही मुखातून कथन केला. याला कारण आहे, ज्या प्रयाग क्षेत्राच्या ठिकाणी देवसभा भरली गेली, दक्ष प्रजापतीचा येणा तिथपर्यंत झालं, साऱ्या देव देवतांनी उठून त्याला नमस्कार केला, पण त्याच प्रयाग क्षेत्रात मान अपमानाचं नाट्य तुम्हा दोघातही रंगलं. मग मला सांगा हो, शास्त्राधार काय सांगतोय? समोरचा व्यक्ती जर आपल्याला मान सन्मान देत असेल तर तेवढाच मान सन्मान आपण त्याला द्यावा, हे तुमच्या शास्त्राधारात बसत नाही की काय?
ए देवेंद्र, कुणाला शास्त्र आधार शिकवितोस?
काय ते? हम्म.
अरे प्रयाग क्षेत्री ज्यावेळी दक्ष प्रजापती आला, तुम्ही समस्त देवतांनी उठून त्याला नमस्कार केला.
हा. हो.
मग मला सांग, या शिवानं दक्ष प्रजापतीला का म्हणून नमस्कार करावा?
आज जामाद आणि श्वसुराचं तुमचा नाता आहे, मग ते नातं जरी काही क्षणासाठी बाजूला ठेवलं असेल तरी तो दक्ष प्रजापती यज्ञाच्या यजमान पदाचा बहुमान देण्यासाठी त्या प्रयाग क्षेत्रापर्यंत आला होता.
शबास.
अ एखाद्या व्यक्ती जर आपल्याला मान सन्मान देत असेल तर समोरच्या व्यक्तीला मान सन्मान द्यावा, हे शास्त्राधार आहे ना?
ए देवेंद्र, कदाचित मान सन्मानासाठी तू आवापला असेल.
काय ते? काय रे?
आणि काय रे, माझा आणि दक्ष प्रजापतीचा नातं जामाद आणि ससुराचा सांगतोय, कदाचित तुला एवढंच नातं ज्ञात असेल.
मग काय ते?
अरे त्याही पलीकडं दक्ष प्रजापतीचा आणि माझा नातं आहे, आणि तेच नातं कोणतं असेल तर दक्ष प्रजापती माझा नात्यानं पडतू लागतो, मी त्यांचा पडजोबा लागतो.
हम्म. हम्म. हा.
आणि देवेंद्र काय रे, तुझ्या अशा कोणत्या शास्त्रात बसत की पडजोन पडजोबानं पडतूला नमस्कार करावं?
हम्म. पणजोबाना पणतुला नमस्कार करावा असे दिवस या विश्वात अजून आलेले नाही आणि याच्या पुढे सुद्धा कधी येऊ नये. पण तुम्ही या विश्वाचे आदिपुरुष आहात, तुम्ही स्वयंभू आहात, तुम्ही अनादी आहात, तुम्ही अनंत आहात. मग मला सांगा, ज्यावेळी दक्ष प्रजापतीने महायज्ञ केला त्या यज्ञाच्या ठिकाणी निदान देव म्हणून त्याने तरी तुमचा मान राखायला हवा होता.
ए
तो मान त्यांना राखला का?
अरे या शिवाचं माती, या शिवाचं महत्व दक्ष प्रजापतीला कळलं नाही.
हम्म
परिणाम काय झाला? अरे दक्ष यज्ञ परिपूर्ण झाला नाही तो नाही, पण या विश्वात दक्षाला कुणाचा मुख घेऊन फिरावं लागतं हे तुला ज्ञात नाही की काय?
मान्य आहे. त्यानं शिव तत्व वगळलं म्हणून त्याचा यज्ञ पूर्ण झाला नाही. पण संप्रच्या क्षणी हा देवराज देवेंद्र तुमच्या समोर आहे. या शिव तत्वावर मात करून माझा यज्ञ मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
जोरात जा देवेंद्र, शिवाच्या शिव तत्वावर मात करून यज्ञ परिपूर्ण करण्याच्या गोष्टी सांगतोय.
हम्म
मग मला सांग, जे चौदा मन्वंतरापर्यंत हे इंद्रपद तुला मिळालं, काशीसारख्या पुण्यमय भूमीत शतयज्ञाची सांगता तू केली, शंभरावा याग म्हणजे सोमयाग परिपूर्ण केलास.
हा हम्म हो
हा सोमयाग कुणाचा होता रे?
मान्य आहे. काशीच्या पुण्यमय क्षेत्रात सोमयाग जरी मी केला तरी त्याच्या अगोदर नव्याण्णव यज्ञ मी पूर्ण केलेले होते.
शबास.
अशा प्रकारे शतयज्ञाची सांगता परिपूर्ण करून तुम्ही देवदेवतांनी चौदा मन्वंतरापर्यंत स्वर्ग साम्राज्याचा इंद्रपद मला बहाल केला. माझ्यावर उपकार केलेले नाही.
कर
जे मी कष्ट केलाय त्या कष्टाचं फलित तुम्ही मला दिला आणि ते तुमचं कर्तव्य आहे.
देवेंद्र, हे मात्र तू सत्यच बोललास.
काय? हम्म
देवतांनी तुझ्यावर उपकार केले नाहीत, कारण या विश्वाच्या ठिकाणी भक्तांना ज्या प्रमाणात देवतांची भक्ती केली त्याच्या भक्तीचं उचित फलित आम्ही देवतांनी भक्ताला दिलं.
मग हा हा
पण काय रे, शंभर यज्ञ परिपूर्ण केले, हे चौदा मन्वंतरापर्यंत तेहतीस कोट देवतांचं अधिपत्य तू मिळविलंस, पण ते मिळवले तर टिकवता तरी आलं का रे तुला?
हम्म हो बोलण्याचा अर्थ काय ते?
अरे देवेंद्र, भूतलावर जन्माला आलेला एक ब्राह्मण पुत्र शंभर यज्ञ परिपूर्ण करून देवतांचा अधिपती बनतो, याचा सार्थ अभिमान, सार्थ स्वाभिमान दुर्वास महंतांना वाटला.
हम्म हा हम्म हा मग
आणि म्हणूनच या स्वर्ग दरबारी येत असताना सुवर्ण कमळाचा हार गुंफून तुझं अभिष्ट चिंतन करावं म्हणून घेऊन आले.
हा हम्म ए
पण उन्मत्त देवेंद्र, तू केलंस ते काय केलंस? अरे तोच तुझा स्वागतासाठी आणलेला सुवर्ण कमळाचा हार स्वतःच्या कंठी परिधान न करता ऐरावताला घालणारा उन्मत्त तू.
तुमचा गैरसमज दूर करणार आहे. याला कारण आहे, ज्या पवित्र ब्राह्मण घराण्यात माझा जन्म झाला त्या ब्राह्मण कुलाचा स्वाभिमान दुर्वास महंतांना वाटला आणि म्हणूनच माझं अभिष्ट चिंतन करण्यासाठी सुवर्ण कमळाची माळ त्याने आणलेली होती. पण जी सुवर्ण कमळाची माळ त्याने आणलेली होती महाविष्णूच्या चरणी वाहिलेलं निर्माल्य पुष्प होतं आणि त्या निर्माल्य पुष्पाची माळ त्यांनी माझं चिंतन करण्यासाठी आणलेली होती. आणि त्या निर्माल्य पुष्पाच्या मायेचा स्वीकार देवतांच्या अधिपती म्हणून मी कधी करणारा नव्हे. आणि म्हणूनच तीच सुवर्ण कमळाची माळ मी ऐरावताला घातली. पण राहता राहिला प्रश्न दुर्वास मंत्राच्या मान सन्मानाचा, तर तो सुद्धा मी उलगडून देणार आहे. या विश्वाच्या ठाई निर्माल्यात अशी एकच गोष्ट आहे जी पवित्र मानली गेली आहे. कारण भगवंतावर जे जे पुष्प, जी जी पत्री, जी जी वस्तू काही क्षणासाठी का होईना अर्पण केली गेली ती निर्माल्य स्वरूपात केली गेली. पण तुमच्यावर वाहिलेली, तुमच्या मस्तकावरून प्रवाहित होणारी हीच गंगा माता ज्यावेळी भूलोकावर प्रवाहित होते, मनुष्याला त्या सचैला स्नान केल्याच्या नंतर त्याचं पापक्षालन होतं. म्हणून निर्माल्यात फक्त ही गंगा तेवढी पवित्र आहे. आणि राहिला प्रश्न दुर्वास महंताने आणलेल्या सुवर्ण कमळाच्या माळेचा, तर ती माळ मी ऐरावताला घातली. मग मला सांगा, ऐरावत म्हणजे कुणी सामान्य नव्हे, स्वर्ग साम्राज्यातील ते रत्न आहे. मग त्या रत्नाला ती माळ घालून मी दुर्वास महंतांचा अपमान केला की त्यांचा सन्मान राखला?
अरे देवेंद्र, निर्माल्यात पवित्र का आणि अपवित्र का हे तुला चांगलंच कळतं.
काय ते हम्म पूर्ण
मग मला सांग, तू एक ब्राह्मण आहेस, दुर्वास महंत सुद्धा ब्राह्मणच आहेत.
हम्म ब्राह्मण.
मग एखाद्या देवतेच्या पूजनाला अर्पण केलेलं पुष्प हे निर्माल्यात गणलं जातं, त्या दुसऱ्या देवतेच्या पूजनास योग्य राहत नाही.
हा
हे ब्राह्मण असून दुर्वासाला कळत नव्हतं की फक्त चौदा मन्वंतरापुरता इंद्रलोकीचा राजा झालो, पण माझ्या अगोदर सुद्धा ऐरावत होता आणि माझ्या नंतर सुद्धा असणार आहे, त्याला निर्माल्य कमल पुष्पाची माळ घालू नये हे ब्राह्मण असून तुला कळत नव्हतं.
हा हा हाताची पाचही बोट सारखी नसतात, तद्वत प्रत्येकाची बुद्धिमत्ता या विश्वात सारखी नसते. जो तो ज्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणे वावरत असतो. दुर्वास मंत्याच्या बुद्धिमत्तेला जे पटलं ते त्यानं केलं आणि स्वर्ग साम्राज्याचा अधिपती म्हणून माझ्या बुद्धिमत्तेला जे पटलं ते मी केलेलं होतं.
काय रे देवेंद्र, अति बुद्धिमत्तेचा वापर केला, परिणाम काय झाला?
काय ते
दुर्वास महंत क्रोधिष्ठ झाले, त्यांनी शाप दिला, सारी देव संपत्ती सागर तळाला जाईल.
मग
तेव्हा दुर्वासाचे चरण धरून रडत होता, त्यावेळी सुद्धा त्यांनी तुला उत्साप दिला आणि तोच उत्साह पकडता असेल तर देव आणि दानव ज्यावेळी सागर मंथन करतील त्याच वेळी सारी देव संपत्ती रत्नाच्या स्वरूपात पुनश्च मिळेल.
हा हा
देवेंद्र, अरे देव आणि दानव मिळून सागर मंथन करण्यासाठी मध्यस्थी करायला देवाच लागला होता.
मध्यस्थी माझ्या एकट्यासाठी केली नाही, या विश्वासाठी केली. ए काय
ए मग हा यज्ञ करतात तो कुणासाठी? तुझ्या यज्ञासाठी की या विश्वासाठी?
मान्य विश्वासाठी केलेला यज्ञ, पण हा यज्ञ माझा आहे आणि या माझ्या यज्ञाच्या ठिकाणी नाग वितंडवाद जर हा स्मशान वैरागी करत असेल तर याच्या तत्वावर मात मी केल्याशिवाय राहणार नाही.
ए देवेंद्र, कुणाला पराक्रमाच्या वल्गना करून दाखवतो? अरे ज्यावेळी तारकासुरानं या अमरावतीवर आक्रमण केलं, एक हजार वर्ष आसन सोडून पळत होत, पुन्हा या आसनावर या शिवाला जाणून बसलं आणि त्याच्या त्याला जर का पराक्रमाची धमक दाखवत असेल ना, तुझी जागा सुद्धा दाखवेल.
माझी जागा दाखवणारा शास्ता अजून या विश्वात जन्माला आलेला नाही आणि यदा कदाचित आला असेल तर त्याच्या नरडीवर पाय ठेवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
मग आज तुझा कार्यक्रमात या सुधर्मा सभा तुला प्राप्त करी तेव्हा विश्वाचा देव म्हणून सांगेल.
काय?
मान सन्मानाची देवा नसे मला आव, मान सन्मानाची देवा नसे मला आव, निरंतर तुझे नाम, निरंतर तुझे नाम. माझं काय घडले त्याचा तूच जाणकार, माझं काय घडले त्याचा, माझं काय घडले त्याचा, माझं काय घडले त्याचा तूच जाणकार. उद्या काय घडेल त्याचा तुझ जाणकार, उद्या काय घडेल त्याचा, उद्या काय घडेल त्याचा, उद्या काय घडेल त्याचा तुझ जाणकार. मान सन्मानाची देवा नसे मला.
हो,
काय युद्ध थांबवलंस?
ए देवेंद्र, हे युद्ध थांबवलं यालाही कारण आहे.
काय झालं? काय नाही.
हा आहे तो देव दरबार आणि या देव दरबारावर अवलंबून हो लोकांच्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या प्रत्येक राजकर्त्यांचा दरबार आहे.
हा. हा.
आज जर का मी तुला शासन केलं असेल तर तुझ्यापेक्षा जास्त परिणाम हो लोकांच्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या.